Smart Ahmednagar News.
ग्रामसेविकेकडून तरुणाला दमदाटी शिस्तबंगाच्या कारवाईसाठी लोणी भापकर येथे मनोज साठे यांचे धरणे आंदोलनास भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष माननीय मयूरभाऊ कांबळे यांची भेट. लोणी भापकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे अमोनिया मुक्त गाव अभियान कार्यक्रमात ग्रामपंचायत कार्यालयात गटविकास अधिकाऱ्यांसमोर समस्या सांगण्यासाठी उभ्या राहिलेल्या तरुणाला ग्रामसेविकांनी तुला कानशिलात मारीन असे म्हटले आहे. तसेच याबाबत संबंधित ग्रामसेविकेवर शिस्तभंगाची कारवाई करावी यासाठी बुधवार दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस पासून धरणे आंदोलन सुरू केले आहे. आज दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे पुणे ग्रामीण दक्षिणचे जिल्हाध्यक्ष माननीय मयूर चंद्रकांत कांबळे यांनी भेट दिली. यावेळी आंदोलक मनोज साठे यांचे म्हणणे समजून घेऊन याबाबत वरिष्ठ पातळीवर अधिकाऱ्यांशी चर्चा करणार असल्याचे आश्वासन दिले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय सुनीलजी जांगडे तसेच भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा सरचिटणीस रवींद्रजी साळवे व भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा सचिव निखिल आढाळगे इत्यादी प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक कुंभार.